सर्वत्र शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला असून सर्वच ठिकाणी विविध कार्यक्रमांनी शिवजयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जात असतानाच राहाता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित 3 दिवसीय निमगाव फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमातील 2 दिवस चिमुकल्यांनी नृत्याविष्कार सादर करून ग्रामस्थांची मने जिंकली आहे. तर तिसऱ्या दिवशी युवा निमगाव ग्रामस्थांच्या वतीनं भव्य स्टँडिंग लेदर शोचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांनी कार्यक्रमास भेट देऊन उपस्थितांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मार्गदर्शन करत उपस्थितांना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
सळसळतं रक्त निर्माण होतं. कारण आपलं सर्वांचं आराध्य दैवत म्हणून ज्यांच्याकडे आपण भक्तीने बघतो आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य तुम्हाला मला सर्व माहिती आहे. त्यांच्यामध्ये जे गुण आहेत, जो स्वाभिमान आहे, ताट मानेने जगायचं कसं आणि जातीपातीचं राजकारण न करता सर्वांना बरोबर घेऊन त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते आपल्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. अनेक गड, अनेक किल्ले त्यांनी जिंकलेले आहेत आणि हे किल्ले जिंकताना सर्वांचं सहकार्य, गनिमी कावा आणि संघर्ष हे सर्व त्यांना म्हणजे ज्ञान असल्यामुळे त्या पद्धतीने त्यांनी जे काही राज्य आपल्या maharashtra वर केलेलं आहे ते राज्याचं दखल घेऊन आपण संपूर्ण भारतामध्ये, भारताच्या पलीकडे सुद्धा शिवाजी महाराजांचं नाव झालेलं आहे. रयतेचं राज्य म्हणून आपण कसं जगलं पाहिजे, आपला स्वाभिमान गहाण न ठेवता आपण त्या स्वाभिमानाने निश्चितच चांगल्या पद्धतीने कार्य केलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये यश आपल्याला असतं, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. महिलांच्या पाठीमागे सुद्धा खंबीरपणे ज्यांची साथ होती, कोणत्याही महिलेला न घाबरता प्रत्येक जण शिवाजी महाराजांचा जो आदर्श आहे त्या पद्धतीने जगला तर तेच खरं शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण झाल्यासारखे वाटेल. जास्त न बोलता मी आपल्या सर्वांना परत एकदा शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण जी काही इथं पूजा अर्चा केलेली आहे आणि निश्चितच एक चांगल्या पद्धतीचं व्याख्यान ठेवून शिवाजी महाराज कसे होते, काय होते, त्यांची आग्र्याहून सुटका काय झाली, त्यांनी कोणकोणत्या पद्धतीने संघर्ष केला, चौथीच्या इतिहासापासून आपण हे सर्व शिकत आलेलो आहोत. पण प्रत्यक्षपणे आपण शिवाजी महाराजांचे सुद्धा जे काही चित्रपट निघालेले आहे, तानाजी मालुसरे असतील, बाजीराव प्रभू असतील, यांनी जे काही खस्ता खाल्लेले आहे, निश्चितच ते सुद्धा पिक्चर आपल्या तरुण पिढीने जर बघितले छोट्या मुलांनी तर निश्चितच एक प्रकारचं म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांनी कार्य केलेलं कार्य सर्वांना माहीत होणार आहे. त्याच पद्धतीने हे कार्य तुम्हाला आम्हाला पुढे न्यायचं आहे. जास्त न बोलता विखे पाटील परिवाराच्या वतीने, शिर्डी मतदारसंघाच्या वतीने, खासदार सुजय विखे पाटलांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं मनापासून शुभेच्छा देते. खरं तर वास्तविक पाहता खासदार सुजय विखे पाटलांनी आपल्याला वेळ दिलेली होती, परंतु महत्वाचं काम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. आणि आमदार साहेबांना सुद्धा एक दिवसाचं अधिवेशन असल्यामुळे आज ते येऊ शकले नाही. 10% प्रमाणे आपल्याला जे काही आरक्षण मराठ्यांना मिळालेलं आहे, सर्व मंत्रिमंडळाचं, खास आपले देशाचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय अजित पवार साहेब असतील उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळाच्या आपल्या सर्वांतर्फे मनापासून अभिनंदन करते. आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
यावेळी माजी महिला सरपंच शिल्पाताई कैलास कातोरे यांच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन निमगावकरांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मार्केट कमिटी संचालक विजय कातोरे, निमगाव लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे, माजी उपसरपंच अजय जगताप, उपसरपंच तात्यांना गायकवाड, सतीश डेंगळे, मंगेश कातोरे, प्रदीप खरात, गोरख वदक, नानासाहेब खरात, किशोर कातोरे, भानुदास कातोरे, सागर कातोरे, मनोज वदक, सिकंदर शेख, दत्तात्रय वाळुंज, गुलाब गोसावी, सागर कातोरे, सचिन कातोरे, मनोज कुलाळ, मधुकर वाल्हेकर, संदीप कातोरे, गणेश कातोरे, सोपान भडांगे, सुमित वकारे, सुमित वदक, नारायण रायभाने तसेच ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी व सर्व कर्मचारी आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी निमगाव फेस्टिवल निमित्त शिवजयंती उत्साहात तरुण तरुणाई असेल, युवा युवती असेल, महिला भगिनी असेल यांनी मोठ्या उत्साहात शिवरायांच्या गाण्यावर ठेका धरत मनमुराद आनंद लुटलाय.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. प्रथमतः आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरीस उधळून गेली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरीस उधळून गेली. वाघिणीचं काळीज तिच्या, वाघ तिच्या पोटी, वाघिणी आई साहेब म्हणतात. हे स्वराज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा आणि या इच्छेला स्मरून जागून वंदून आम्ही तुमच्यासाठी काय नाही केलं. जाब विचारते, जाब विचारते, या वारसा हक्काचा भंग केल्याचा मी तुम्हा
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.